नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे.
नमस्कार.
आज हे प्रगतशील शेतकरी आपल्यावाले, तर त्यांचं थोडं मनोगत घेऊ. अं, राम राम बाबा.
राम राम.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
हे हो खताचा ना?
नाही, तुमचं गाव नाव सांगा शेतकरी.
कनग मी भाऊसाहेब बाबाजी गाडगे. आमच्याकडे डाळिंबाचा बाग आहे, पेरूचा बाग आहे. उद्या तुम्हाला सांगतो, बाकीचा दुसरा भाजीपाला करतो, काही टरबूज करतोय. आता आमच्याकडे आंब्याची झाड आहेत. हे खत आम्ही आंब्याला वापरितोय.
किती गोणे आणलेले आहे आता सध्या?
ह्या दीडशे गोण्या आणल्यात आता.
दीडशे गोण्या आज गाडी उतरलेली सकाळी तुमच्यावर.
हा, दीडशे गो गाडीच उतरली सकाळी.
आणि याच्या आधी कोणत्या कोणत्या पिकाला वापर घेतलेला आहे?
याच्या आधी आम्ही टरबुजाला वापरलं, मागच्या वर्षी डाळिंबाला वापरलं,
आणि आपले बरो-
आंब्याला वापरलं, बुरकुलीला वापरलं. बुरकुलीचं एकच नंबर आलती याच्यामुळं.
आलते ना?
हो.
तर अं, तुम्ही म्हणजे किती वर्षापासून वापर करताय?
आता दोनच वर्ष झाले, दोन वर्षापासून आम्ही हे वापरायला लागलो.
दोन. मागल्या वर्षी तुम्हाला सगळ्या पिकाला रिझल्ट अंदाज म्हणजे मागल्या वर्षी अं, किती गोण्याचा वापर केला असं?
सगळ्या पिकाला रिझल्ट आला. आम्ही दीडशे गोण्याचा वापर केला मागच्या वर्षी. दीडशे ते पाऊन दोनशे गोण्या होत्या जवळजवळ.
मागच्या वर्षी.
हा, हे परत दीडशे आणल्यात.
आणि आता हे परत दीडशे गोणे आणलेले. आता हे कशासाठी डोस घ्यायचा आहे आता
आता हा डाळिंबाला बेसल डोस भरायचा, त्याच्यात वापरायचं हे.
डाळिंबे, पेरू अं,
पेरूला, हा पेरूला पण, पेरूला नंतर भरायचा.
नंतर. आणि आता सध्या आंबे.
अजून आता आंब्याला भरायचं, पण तो हरभरा आहे आंब्यामध्ये.
हा,
हरभरा निघला म्हणजे परत आंब्याला डोस भरायचा.
म्हणजे तुम्ही मागल्या वर्षी एकदम फुल रिझल्ट घेतलेले.
हो हो, फुल रिझल्ट घेतलाय.
आता आंब्याचा बाग किती आहे?
आंब्याचं बाग सहाशे झाड आहेत भाऊ. मग आता मला असं वाटतं तीस गुंठ्याच्या वर आहे, तीस पस्तीस गुंठे.
म्हणजे सगळा बाग तुमचा सात आठ दहा एकर आहे, डाळिंब पेरू सगळं ते
हा, डाळिंब पेरू सात आठ दहा एकराच्या पुढे आहे.
पुढे आहे.
हो.
तर तुम्ही आता एक ग्रीन शाईन वापरून एकदम समाधानी.
समाधानी आहे.
आता तुमच्यासारखे जे शेतकरी मित्र आहे ऑल महाराष्ट्रातले आपले, त्यांना काय सांगू शकता बा, वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
हा हा, वापरायला पाहिजे ना हे खत, स्वस्त आणि मस्त आहे.
हा, रिझल्ट पण एकदम.
रिझल्ट भारी आहे त्याचा.
तुम्ही एकदम समाधानी.
हो हो, एकदम समाधान.
आपला मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
नव्याण्णव बावीस एकवीस चाळीस अठ्याहत्तर.
अं, धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
धन्यवाद हो.